पुण्यात्मा यशवंत ते पावसाळ्याचे दिवस होते कोकणातील पाऊस मुसळधार पाऊस पडत होता म्हणून डोक्यावर इरलं इरलं म्हणजे पोत्याची किंवा घोंगडीची खोळ घेऊन मी व दादा शाळेत गेलो माझा धाकटा भाऊ यशवंत आजारी होता म्हणून तो आला नाही त्याचं पोट दुखत होतं आम्ही शाळेत गेल्यावर यशवंताचं दुखणं वाढलं त्याचं पोट फुगू लागलं त्याला शौचाला किंवा लघवीलाही होईना खेड्यात त्यावेळी कुठले आले डॉक्टर घरगुती उपाय चालू होते यशवंता सारखी माझी व दादाची आठवण काढू लागला म्हणून आमचा गडी गोविंदा आम्हाला बोलवायला शाळेत आला आम्ही लगेच घरी गेलो आम्ही घरी गेलो तो कितीतरी गर्दी त्यात एक वैद्य होते माझा भाऊ पोटदुखीनं जमिनीवर गडबडा लोळत होता एका बाजूला त्याचं पोट दुखत होतं तर दुसऱ्या बाजूला त्याला खूप तहान लागल्यानं तो सारखं पाणी मागत होता पण वैद्यांनी त्याला पाणी देण्यास मनाई केली होती म्हणून यशवंता लोळत तांब्याशी जाई व पाणी पिण्याचा प्रयत्न करी लोक त्याला धरून ठेवत त्याची ही स्थिती पाहून सहार्यांच्या हृदयात कालवा कालो होत होती त्यावेळी यशवंता सहा वर्षांचा असेल आदल्या दिवशी त्यानं अंगणात वाळत घातलेली चण्याची डाळ चोरून खाल्ली म्हणून असं झालं असं आजी म्हणाली तेव्हा यशवंता रडकुंडीस येऊन म्हणाला आजी मी नाही खाल्ली उलट शेळीनं उडवलेली डाळ मी सारखी करून ठेवली हा प्रसंग आठवून आईच्या डोळ्यात पाणी आलं तिनं यशवंताचं डोकं मांडीवर घेतलं त्याचा सुकलेला चेहरा कुरवाळला प्रेमानं त्याचा मुका घेतला आईचं भावावरचं प्रेम पाहून मी रडू लागलो थोडा वेळ गेला घरगुती उपाय चालूच होते पण त्याचा उपयोग न होऊन काही वेळातच यशवंतानं आईच्या मांडीवर राम म्हणला आम्हा साऱ्यांचा दुःखाचा बांध फुटला सारीच रडू लागलो त्यातही आई पदरानं डोळे पुसून म्हणाली आज एकादशी आहे एकादशीला जाणारी माणसं पुण्यवान असतात यशवंता पुण्यात्मा झाला असे पुण्यात्मे मरणानंतर आकाशात तारे होतात असं वडील नेहमी म्हणत म्हणून त्यानंतर रोज रात्री आम्ही मुलं आकाशाकडं पाहून यशवंताचा तारा तो असेल यशवंताचा तारा तो असेल असं एकमेकांना दाखवत असो